नमस्कार, नारायणी रेसिपीज कोल्हापूरमध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला गवारीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे पावशेर गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे तुम्ही पाहू शकता, एकदम ताजी गवारी मला मिळाली आज बाजारात, म्हणून मी ही ताजी ताजी गवारी आणलेली आहे. ही चांगली निवडून मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी मी इथं आता एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हळद, मोहरी, लाल तिखट, मीठ आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे. तर चला आपण पाहूयात आता गवारीची भाजी कशी करायची. तर गवारीची भाजी करताना काही जण ही गवारी डायरेक्ट शिजवून घेतात आणि मग फोडणी करतात, काही जण डायरेक्ट फोडणी करून त्याच्यामध्ये टाकतात आणि काही जण ही गवारी भाजून घेऊन करतात. तर मी ही गवारी भाजून घेऊन करते. तर तुम्ही पाहू शकता मी आता ही भाजी कशी बनवणार आहे. त्यासाठी मी आता गॅसवर पहिल्यांदा कढई ठेवून घेते. आता कढई आपली चांगली गरम झालेली आहे. याच्यामध्ये मी एक चमचा ते दोन चमचे तेल घालून घेते. हे तेल गरम झाले की या तेलामध्ये आपण ही गवारी भाजून घ्यायची. आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण ही गवारी घालून घेऊया. ही सगळी गवारी आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि या तेलामध्ये ही गवारी चांगली भाजून घ्यायची. ही गवारी भाजण्यासाठी एक दहा मिनिटं लागतात. तर हे पहा, बरोबर दहा मिनिटांनी आपली गवारी भाजून तयार झालेली आहे. आता ही गवारी आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता गवारी फोडणी कशी द्यायची ते पाहूयात. कढई चांगली तापलेली आहे. आता याच्यात आपण चार ते पाच चमचे तेल घालून घेऊयात. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घेऊ शकता. आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यात मी अर्धा चमचा मोहरी घालून घेते. हा आपण एक कांदा घेतला होता, तो कांदा घालून घेते. मोहरी चांगली तडतडली की मग हा कांदा घालायचा. कांदा घालून घेते. हा कांदा आता गुलाबी रंगावर आपण परतून घेऊयात.
आपला कांदा गुलाबी रंगावर आता भाजलेला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा ही गवारी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. गवारी घालून थोडीशी परतून घ्यायची. आता मग मी ह्याच्यावर हळद घालून घेते एक चमचा, आणि हे कोल्हापुरी तिखट आहे हे मी तीन चमचे घेतले होतं ते पण घालून घेते. परत एकदा आपण भाजी मिक्स करून घेऊयात. जर तुम्ही तिखट कांद्यामध्ये घातलं तर त्या भाजीची टेस्ट थोडी वेगळी येते, म्हणून मी गवारीच्या भाजीसाठी कांद्यामध्ये गवारी घातल्यानंतर वरून हळद आणि तिखट घालते. तुम्ही पाहू शकता. आता आपण एक चमचा हे मीठ घेतलं होतं, हे मीठ घालून घेते. आता आपण ह्याच्यासाठी एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला होता, तो पण मी आता घालून घेते. जास्त कूट घालू नका, जास्त कूट घातल्यामुळं गवारी चांगली नाही लागत. हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तुम्ही पाहू शकता आपली गवारी आता शेंगदाण्याच्या कुटाबरोबर मिक्स करून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालते. आता ही गवारी आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. चला आता एक पाच मिनिटांनी आपण आपली भाजी चेक करूयात. तर आता आपल्या भाजीला चांगली उकळी फुटलेली आहे. परत एकदा थोडी हलवून घ्यायची आणि एक पाच मिनिटासाठी आता आपल्याला ही भाजी झाकून ठेवावी लागेल. भाजी ठेवून आपल्याला आता दहा मिनिटं झालेली आहेत. परत एकदा आपण भाजी चेक करूयात. हे बघा, आपली गवारीची भाजी आता एकदम तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर थोडीशी मी वरून कोथिंबीर घालते. ही आहे गवारीची भाजी. माझ्या गवारीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या नारायणी रेसिपीज कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.